हो ना दादा, ती काय?
नमस्कार भाऊ, किती आणलेले आपण आज?
नमस्कार. नऊ गाय होत्या आपल्या.
नऊ होते का? किती राहिले मग आता?
गाया या तीन आणि ती एक चार राहिल्या, आता पाच विकल्या आपण.
चार पाच विकल्या, चारच राहिले आता नाही का?
हा चाल.
कसे आहे बाजार भाव, कसे आहे आज?
बाजार भाव जरा स्थिर आहे सध्या. आता दुधाला मार्केट डाऊन झाल्यामुळं बाजार भाव थोडे स्थिर आहे, पण चांगल्या मालाला पैसे लागत आहेत.
चांगले मला. तर याची काय सांगितले बरं किंमत?
आता ही चार महिने तपासून आहे, हिचे साठ हजार रुपये सांगितले.
हां, साठ हजार सांगितले.
हो, हिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
ती शेजारची पंच्याहत्तर सांगितले का?
हो,
तिच्या ही किती वंदा आहे आता ही चार महिन्याची?
दुसऱ्यांदा ही पहिल्या व्याताला वीस लिटर पिळलेली आणि दाताला सात दाती.
पहिले त्याला वीस लिटर,
आता चार महिन्याचं गाभ आणि दहा लिटर दूध येईल. आणि ही तिसऱ्यांदा ही सत्तावीस लिटर पिळलेली दुसऱ्या व्याताला.
दहा लिटर दूध आहे. हां
आता तीन महिन्याची गाभ आणि बारा लिटर दूध येईल.
हां, पाहू शकता मित्रांनो, ही वीस लिटर पिळलेली आहे. तीस आणि ही मित्रांनो पाहू शकता सत्तावीस लिटर पिळलेली आहे. एकदम टॉप क्वालिटीची मित्रांनो, पूर्ण मापाची पाहू शकता, एकदम नंबर वन क्वालिटी गाय आहे मित्रांनो. शेजारची काय आहे?
हिचे ऑफर ऐंशी हजार रुपये. ही पाच महिन्याची गाभण आणि दहा लिटर दूध येईल. ही आता दुसऱ्यांदा गाभण आहे, पहिल्या व्याताला बावीस लिटर पिळलेली, दाताला सहा दाती.
हां, दाताला सहा दाते.
हो,
किमती कशी आहे बरं?
किंमत हिची साठ हजार रुपये, हिची पंच्याहत्तर आहे आणि हिची पण पंच्याहत्तर आहे.
काही कमी जास्त नाही होणार का?
हो, व्यवहार शेतकरी मित्र आले त्यांना आपण व्यवहारात कमी जास्त करून देऊन टाकू.
आम्हाला एक असा फायनल आकडा सांगा ना.
फायनल ही पंचावन्नला देऊ तुम्हाला आणि ही सत्तरला देऊ आणि ही पण सत्तरला देऊ.
हां हां,
गाया गॅरंटेड आहे, गोठ्यावरले आणि आपल्या म्हणजे आपल्या भाव आपल्या माल आहे, एकदम प्युअर क्वालिटीचा माल आहे.
आपल्या भागातला माल आहे.
हो, आपण साडाच्या अंगाच्या आणि दुधाच्या बोलीत राहतो, यांना तसं काही नाही.
हा हां
काय जर समस्या असली तर आपण काय पण बदलून देतो शेतकरी मित्रांनो.
हां, मग कोणते कोणते बाजार करता?
आपण लोणी आणि घोडेगावला असतो आणि इतर दिवस आपल्या गोठ्यावर पण माल भेटतो घोडेगावमध्ये.
हां,
हो, तुम्ही घ्यायचा असले तर संपर्क करून बिनधास्त येऊ शकता.
कोणते कोणते काय भेटत असते बरं?
आपल्याकडे मांडीवरल्या गाया भेटत आहेत, त्याच्यानंतर तीन तीन चार चार महिने तपासून पण गाया भेटत आहेत, पार्ट्या पण भेटतात.
हां, पाराठे साधारण पाराठ्याचे काय रेट चालू आहे बरं?
आपल्या पार्टी जशी घेतात तशी रेट चालू आहे सध्या.
तरी एक आम्हाला सांगा ना,
तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्न साठ जशी गाय असेल तशी.
जशी काय असेल तशी तपासून
हो, तपासून पन्नासच्या पुढे घ्यावं लागते चांगली बऱ्यापैकी गाय.
बऱ्यापैकी काही पन्नासच्या पुढं.
हो,
आणि आता हिचे काय सांगितले या काळीचे?
तिचे पंचावन्न हजार सांगितले.
तिचे पंचावन्न सांगितले का? किती अंदा आहे ती?
ती दुसऱ्यांदा आहे,
दुसऱ्यांदा आहे का? दूध किती आहे बरं तुला?
तिला आता दहा लिटर दूध आहे, अठरा लिटर पिळलेली पहिले वेताला.
पहिले त्याला अठरा लिटर पिळलेले आहे मित्रांनो. तर पाहू शकता दुसऱ्यांदा मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची. तर आम्हाला थोडी नाही का अशी माहिती द्या ना, म्हणजे शेतकऱ्यांनी कशा गाय खरेदी केल्या पाहिजे?
बोला ना. शेतकऱ्यांनी काय गाया एच एफ मध्ये खरेदी केल्या पाहिजे आणि कलर क्वालिटीच्या गाया घेतल्या पाहिजे. कारण काय होतं, जेणेकरून आता तुम्ही चार महिन्याची पन्नासला घेतली ही क्वालिटीची गाय, ही क्वालिटीची गाय, तर तुमचे कमीत कमी हिचे एक लाख रुपये जवळ आल्यावर होतात.
हां हां
तीन चार महिन्यात तुम्हाला तीस चाळीस हजार रुपये गाय मागं प्रॉफिट असतं राहतं.
हां, आणि शिवाय दूध.
आणि आणि प्लस गाईंचं दूध आठ दहा लिटर गाईंचं दूध पण तुम्हाला दोन तीन महिने काढायला भेटतं, त्याच्यात तुमचा गाईचा खर्च निघून जातो.
हां,
हो रे,
साधारण किती महिन्यापर्यंत दूध काढावं लागतं?
सात महिन्यापर्यंत दूध काढलं तरी काय हरकत नाही. सातच्या नंतर दोन अडीच महिने सोडून द्यावं लागतं.
हां, तर अं, चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
हो,
घोडेगाव मार्केटमध्ये यांची दावण असते, लोणी मार्केटमध्ये असते आणि अं, गोट्यावर पण आपल्याला काय भेटतं?
हो, आपल्या गोट्यावर पण इतर दिवस माल अवेलेबल असतो आणि आपण सर्व बोलीत माल देतो शेतकरी मित्रांना.
आता साधारण साधारण अं, तीनशे किलोमीटर जर न्यायची असेल काही तर खर्च किती येतो बरं?
हो, आता तुम्ही जर दोन गाया घेतल्या तर तुम्हाला तीनशे किलोमीटरला कमीत कमी सहा ते सात हजार रुपये खर्च लागेल दोन गायाला. आपल्याकडे दोन गायाची गाडी, चार गायाची, सहा गायाची, दहा गायाची गाडी, ट्रान्सपोर्ट बी सगळं अवेलेबल आहे.
दोन गायला सहा ते सात. हां हां, पाहू शकता मित्रांनो एकदम. आणि समजा गायला जर काही खोड निघली तर
आपण गाय बदलून देतो शेतकरी मित्रांना.
गाय पण बदलून देता आपण.
हो,
एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो यांच्याकडे, एकदम खात्रीशीर. जर कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. मोबाईल नंबर सांगा, मोबाईल
भेटन काय?
मध्ये पण त्र्याण्णव सत्तर बत्तीस सत्तेचाळीस छप्पन.
नंबर सांगा ना. त्र्याण्णव सत्तर बत्तीस सत्तेचाळीस छप्पन.
हो,
चालेल मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटी चांगल्या क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो यांच्याकडे. वडा बरं काय पाहू शकता मित्रांनो,
खाली मारा सडक.
चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
मध्ये बी भेटत्यान.
मध्ये पण भेटत असते यांच्याकडे. एकदम तेज आहे मित्रांनो, पाहू शकता. डायरेक्ट लाखाचाच माल आहे,
सगळ्या क्वालिटीच्या एक एक नंबर वाघिणी त्या तिन्ही बी
पाहू शकता मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जे कोण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओला शेअर करा मित्रांनो.
एकदम टॉपच्या वाघिणी त्या.
टॉपच्या वाघिणी पाहू शकता तुम्ही.